नमस्कार. शेवटी सायली आणि अर्जुनने करून दाखवलेलं असतं. शेवटी सायली अर्जुन सर्वोत्कृष्ट जोडी म्हणून जिंकलेले असतात. त्यामुळे सर्वजण खूपच खुश असतात. त्यावेळेला प्रतिमा बोलते, खरं सांगायचं तर प्रत्येकाने हे मान्यच केलं पाहिजे की सायली अर्जुन एकमेकांसाठी अनुरूप आहेत आणि खरं सांगायचं तर हीच सर्वोत्कृष्ट जोडी आहे आणि त्या सर्वोत्कृष्ट जोडीला आपण सुद्धा आता मानलंच पाहिजे. हे ऐकून मात्र सगळ्यांना खूपच धक्का बसलेला असतो आणि प्रियाला मात्र खूपच राग आलेला असतो. प्रिया स्वतःशीच म्हणत असते, ही सायली प्रत्येक वेळेला पुढे पुढे करत असते, नको तिथे शहाणपणा करत असते. या मुलीचं काय करावं तेच मला कळत नाही, पण मी हिला शांतपणे जगू देणार नाही. हिची योग्य ती लायकी हिला दाखवेनच. काही झालं तरीसुद्धा हिला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात सायली आणि अर्जुन तिथून जात असतात आणि त्याच वेळेला प्रिया मुद्दामून त्यांच्या पायात पाय अडकवून त्यांना पाडण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र प्रतिमाला खूपच राग येतो आणि प्रतिमा मोठ्याने ओरडते, तन्वी हे काय करतेस? तन्वी तुला समजतंय का तू काय वागतेस ते? अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, ती असं ऐकणार नाही आणि पूर्णाजी प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, बस झालं, आजपर्यंत तुझं खूप काही ऐकलं, पण आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मला कळून चुकले ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू कधीच कोणाचं ऐकणार नाहीस. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे तन्वी, किती वेळा सांगितलं दुसऱ्याच्या सुखात आपला आनंद शोधायचा, पण तुला मात्र ते कळतच नाही. तुला मात्र प्रत्येकाच्या वाटेला जायचंच आहे. अगं जरा तरी विचार कर ना, तुझ्या अशा वागण्यामुळे घरातल्यांना किती त्रास होतो, घरातल्यांना किती भोगावं लागतं, पण तुला मात्र त्याचं काहीच नाही. त्यावेळेला प्रिया बोलते, पूर्णाजी प्लीज, तुला तर माहिती आहे या घरासाठी आणि तुमच्यासाठी मी काय काय करत असते. तेव्हा प्रतिमा बोलते, हे असं? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. खरंच मला तुझ्या वागण्याचा खूप राग आलाय. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही आहे. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आजपर्यंत खूप काही ऐकलं पण आता नाही. आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर स्वतःला सिद्ध करायचं आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी काही बोलायचं नाही.
खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही करून नीट विचार कर आणि तू प्लीज स्वतःहून जरा नीट बघ. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला रविराज म्हणतात, काय चाललंय काय तुझं? खरं तर तू असं वागूच शकत नाहीस, मला तर तुझ्या वागण्याचा खूपच त्रास होतोय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रिया खरं सांगू का, तू प्लीज स्वतःला सुधार, कारण तुझ्यासाठी तरी हेच योग्य आहे. तन्वी, प्रत्येक वेळेला तुझं वागणं खूपच चुकीचं आहे, प्लीज लवकरात लवकर तू नीट विचार कर. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच तोंडघशी आपटलेली असते, कारण सगळ्यांनीच तिला खडे बोल सुनावलेले असतात. त्यावेळेला पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो आणि पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. आता जर का काही बोलण्याचा प्रयत्न केलात तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. त्यावेळेला लगेच मोठ्याने प्रिया बोलते, तुमचं काय म्हणणं आहे आता? मला खरं तर तुमच्या म्हणण्याचा अर्थच कळत नाही. प्लीज हे सर्व आताच्या आता थांबवा, कारण तुमच्या या म्हणण्यापायी मला खूपच त्रास होतोय. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच राग आलेला असतो आणि सगळेजण खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला पूर्णाजी मोठ्याने बोलते, अगं तुला स्वतःला कळत नाही तू काय करायचं ते? अगं तू माफी माग ना, तू जर का माफी मागितलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र तन्वी बोलते, मी आणि कुणाची यांची माफी मागू? अजिबात नाही. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, पुरे, जशी तू या घरची सून आहेस तशी सायलीसुद्धा या घरची सून आहे आणि ती सुद्धा मोठी सून, त्यामुळे प्लीज तिला मान हा दिलाच पाहिजेस. तन्वी, तू अशा पद्धतीने वागलेलं मला सहन होत नाही, तू असं का वागतेस ते मलाच कळत नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि त्यावेळेला रविराज बोलतात, तन्वी माफी माग, तन्वी तुझ्या अशा वागण्याचा खरंच त्रास होतोय. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता सगळ्या गोष्टी पुरेच करा, कारण मला तरी या गोष्टीचा आता खूप त्रास व्हायला लागलाय आणि प्लीज लवकरात लवकर सगळं काही नीट करा. तेव्हा मात्र प्रतिमा प्रियाजवळ जाते आणि प्रियाला म्हणते, चूक केलीस ना तू, जर का तू चूक केलीस तर प्लीज मान्य कर आणि प्लीज स्वतःहून नीट विचार कर, तुझं नक्की काय चालू आहे या गोष्टीचा.
खरंच मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि तू जर का विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, तन्वी माफी मागावीच लागेल, माफी मागितल्याशिवाय तुझ्याकडे पर्यायच नाही. तेव्हा मात्र तन्वीला नाईलाज असतो का होईना, पण सायलीची माफी मागावीच लागते. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, माझी माफी मागायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा तू माझ्या वाटेला जाऊ शकत नाहीस आणि तू काहीही कर तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो आणि पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे, आता या सगळ्या गोष्टी बंद करायच्या आणि खरं सांगायचं तर आता लवकरात लवकर हे सगळं नीट करायचं. तेव्हा मात्र पूर्णाजी सायलीकडे बघतच बसते आणि ती सायलीला म्हणते, सायली मला मान्य आहे चुकले ती, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तिला मी माफीसुद्धा मागायला लावली आहे. त्यावेळेला लगेच सायली बोलते, पूर्णाजी मला माहिती आहे ना, चूक ते चूकच तुमच्या लेखी असतं, त्यामुळे तुम्ही मला समजवायची गरजच नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सायली एक गोष्ट सांगू, एक गोष्ट तू कायम लक्षात ठेव, मी तुझ्या सोबत आहे आणि कायम तुझ्या सोबतच राहणार. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी बंद करा, कारण मला या सर्व गोष्टींचा खूप राग आलाय, खूप त्रास होतोय, एवढा त्रास होतोय की मी सांगू शकत नाही. आता लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला मात्र पूर्णाजी सायलीला बोलते, सायली प्लीज जरा विचार कर. तेव्हा लगेच सायली म्हणते, पूर्णाजी खरं सांगायचं तर या तन्वीलाच तू खडे बोल सुनावलेत, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तन्वी जे काही वागते ते चुकीचं वागते, ते तिला समजलंच पाहिजे, पण तिला मात्र त्या गोष्टीची जाणीवच नाही. आता तर मला एक गोष्ट कळूनच चुकली आहे, काही झालं तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या संबंधी काही बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि जर का हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. त्यावेळेला पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो आणि पूर्णाजी सायलीला बोलते, सायली प्लीज स्वतः नीट विचार कर आणि मग विचार करून बोल. त्यावेळेला लगेच सायली बोलते, जाऊ देत ना, ह्या सर्व गोष्टी आता सोडा, आपलं काय चालू होतं त्याचाच आपण विचार करूया आणि तसंही चांगल्या गोष्टींमध्ये खोडा घालण्यासाठी प्रियासारखी माणसं तर असतातच, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलंच बरं. उगाचच त्यांच्याकडे आपण आशेने बघायचो आणि ते मात्र आपला विश्वासघात करायचे. त्यापेक्षा नकोच, या गोष्टींचा आपण विचारच करायला नको. आता मात्र एकच गोष्ट, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचाच विचार करायला पाहिजे. तेव्हा रविराज म्हणतात, सायली काहीही झालं तरीसुद्धा तू त्याच्यातून अगदी सही सलामत बाहेर पडतेस. खरंच तुला मानलं पाहिजे सायली. मला खरं तर या गोष्टीचा खूपच त्रास होतोय सायली, तू अशी कशी काय वागू शकतेस तेच कळत नाही. त्यावेळेला सायली म्हणते, खरं सांगू का, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे, लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं. तेव्हा मात्र पूर्णाजी सायलीला बोलते, सायली तू काळजी करू नकोस, सगळं काही नीटच होईल. तेव्हा पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि त्यावेळेला पूर्णाजी तिथून निघून जाते. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर चला, आपल्याला खूप कामं आहेत, आपल्याला असं राहून चालणार नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुम्ही असाच विचार करता आणि खरं सांगायचं तर तुम्हाला सगळ्यांचा विचार करायची सवयच आहे, पण प्लीज मिसेस सायली हे सर्व थांबवा, कारण तुमच्या अशा वागण्यापायी खरंच त्रास होतोय. तेव्हा मात्र सायली खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, चला तुम्ही उगाचच नको तिथे काही बोलत बसता. खरं सांगायचं तर माझ्या घरातली खुश तर मी खुश. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजीने प्रियाला फाट्यावर मारत योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.